नमस्कार मित्रांनो, आता आम्ही हे आपण बघत आहात की आमच्या ज्या समोरच्या फ्रंटच्या कॅमेरामध्ये ही रेल्वे जो आहे ती जवळपास इथून पोहरादेवी ते यवतमाळ हा रूट इकडं समोर आहे आणि याच्यात पाठीमागून जो चालू होते आता इथून ते समजा नांदेड, तर हे आम्ही जे मध्ये आहे वाशिम जिल्ह्याचं आणि यवतमाळ जिल्ह्याच्या सेंटरमध्ये उभे आहे आणि आमच्या पाठीमागं आपण बघत आहे गाड्या जात आहे आता. तर हा जो अकोट ते औरद हा 512 किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग आहे आणि आता ही जी रेल्वे जे समोर आपल्याला जो दिसत आहे तर ती रेल्वे समोरून जी आहे की हा राष्ट्रीय महामार्ग वरून जाणार आणि रेल्वे त्या राष्ट्रीय महामार्गाच्या खालून जाणार. आणि इथे आता तुम्ही मागं बघतच आहे आमच्या इथे की हे इथं बघा की इथं मोठ्या ओव्हरब्रिजचं काम चालू आहे. तर भविष्यामध्ये ही रेल्वे चांगली गतिमान आणि याच्यामध्ये तुम्हाला जो आता रेल्वेचा हा प्रोजेक्ट आहे याच्यामध्ये तुम्हाला कुठं सिग्नल लागणार नाही. म्हणजे आता रेल्वेचं एवढं त्यांनी समोर एवढं चांगलं काम झालेलं आहे की रेल्वे येताना तुम्हाला कुठंच रेड सिग्नल आणि रेल्वे गेट तुम्हाला बघायला मिळणार नाही. रेलचा वॉचमन जो आहे की बा रेलच्या अगोदर याला 10 मिनटं अगोदर ते गेट उघडते बंद करते, हे या रेल्वे प्रोजेक्टमध्ये तुम्हाला पाहायला अत्यंत आधुनिक पद्धतीचा हा रेल्वे महामार्ग आहे. त्यामुळे आजच यांनी समोरच्या 100 वर्षाची सुविधा करून ठेवलेली आहे आणि या रेल्वे मार्गावर कुठंच तुम्हाला गेट मिळणार नाही आणि तुम्हाला रेल्वेचा अडथळा कुठंच येणार नाही. बोला सर.
निश्चितपणे मित्रांनो, हे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आज हा प्रोजेक्ट आपला डेव्हलप होत आहे. आपण साईडलाच पाहू शकतो नॅशनल हायवे 161 जो आहे हा ए आहे, कारण हा जो आहे आपण बघू शकतो इथून गाड्या जात आहे, इथेच त्याचा ओव्हरब्रिज होत आहे आणि ही रेल्वे मित्रांनो खालून जाणार आहे. आणि हा इकडला जो ट्रॅक आहे आपला तोही आपण बघू शकतो. आणि हे आता आम्ही शूटिंग जे घेत आहोत ती वाशिम जिल्ह्यातील आहे आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये ड्युअल व्हिडिओ शूटिंगची यंत्रणा असल्यामुळे मित्रांनो आम्ही सेल्फी मोड आणि म्हणजे इकडून जो हायवे जात आहे तेही तुम्हाला दाखवत आहे. जो मित्रांनो अकोला जिल्ह्यातील अकोट इथून सुरुवात त्याची होते आणि मग तिथून जे आहे बार्शी टाकळी, त्यानंतर वाशिम, सेलूबाजार, मंगरुळपीर, मानोरा, दिग्रस आहे ना, माहूर, या सर्व याच्या माध्यमातून किनवट मार्गे मित्रांनो तो कर्नाटकातील औराद या ठिकाणपर्यंत तो 517 किलोमीटरचा हायवे जो आहे तो जातो आहे. आणि मग इथून ही ट्रेन मित्रांनो आणि या माध्यमातून लवकरात लवकर ते कार्य पूर्ण व्हावं. आणि आज आम्ही तुम्हाला जे ड्युएल शूटिंग दाखवत आहोत तिथे खाली आमचा ट्रॅक पण दिसतो आहे आणि इकडली पण मित्रांनो याची बाजू आहे ती पण दिसत आहे. तर निश्चितपणे हा प्रोजेक्ट आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे, येणाऱ्या काही काळातच तो पूर्णत्वास जावो. आणि आपण एक काम करा, आपल्या चॅनलला फॉलो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये आणि या रेल्वेच्या अपडेटमध्ये निश्चितपणे आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.